आज गटारी स्पेशल बनवूया चिकनचा रस्सा. तर चला मग रेसिपी बघूया. इथे मी घेतलेला आहे चिकन, ते मी स्वच्छ धुवून मॅरिनेशनसाठी त्याच्यामध्ये हळद, मीठ, तिखट टाकलेलं आहे आणि ते मॅरिनेशन करण्यासाठी ठेवत आहे. इथे मी मसाल्यासाठी घेतलेला आहे सुकं खोबरं, 2 ते 3 कांदा कापून घेतलेला आहे, त्यानंतर लसूण व आलं घेतलेलं आहे. आता हा मसाला आपण चांगला तव्यावर भाजून घ्यायचा आहे. सर्वप्रथम मी इथे हा कांदा इथे भाजत आहे. बघू शकता तुम्ही, हा कांदा आपण चांगला लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा, त्यामुळे त्याचा तो कच्चापणा राहत नाही आणि भाजी खूप टेस्टी लागत असते. कांदा आपण भाजून घ्यायचा, त्यानंतर सुकं खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हा कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर मी ती तव्यावर सुकं खोबरंसुद्धा टाकलेलं आहे. सुकं खोबरंसुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे आपण. बघू शकता तुम्ही, हे असं आपला हा मसाला रेडी झालेला आहे. त्यानंतर हे आलं लसूणसुद्धा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये हे वाटण तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. बघू शकता तुम्ही, आता हे सगळं वाटण आपण हे मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे, एकदम असं बारीक छानपैकी. त्यानंतर आपण इथे मस्तपैकी फोडणीची तयारी करूया. मी पातेल्यात तिथे 4 ते 5 पळ्या तेल टाकलं. त्यानंतर तमालपत्र टाकून हा आपण दळलेला मसालासुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि हा चांगला आपण तेल सुटेपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे घरचा हा काळा मसाला 1.5 चमचा. बघू शकता, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे मीठ मसाला म्हणजे मटण मसाला एव्हरेस्टचा, तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्यानंतर हा चांगले तरंग येण्यासाठी अंबारी चटपट कांदा मसाला लसूणसुद्धा घेतलेला आहे. मग हा मिक्स झालेला मसाला त्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे आणि तो आपण चांगला परतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, ह्या प्रकारे असं चांगला परतून घ्यायचा आहे. तो सुद्धा आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटण्यासाठी मी इथे एक ते 2 मिनटं मी हे झाकणसुद्धा ठेवून घेतलेलं आहे. त्यामुळे आपला मसाला चांगला भाजला जातो, फ्राय केला जातो. त्यानंतर हे मॅरिनेशन केलेलं चिकनसुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. कोणी कोणीसुद्धा आपण हे असं सुकं चिकनला असंच मसाला वापरत असतो, पण आम्हाला थोडेसे ग्रेव्ही पाहिजे होती म्हणून मी त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करणार आहे. मी इथे थोडंसं मॅरिनेशनसाठी मीठ टाकलेलं होतं म्हणून मी इथे थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे गरम पाणी करून इथे टाकलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे थोडीशी ग्रेव्ही करायची होती, मी इथे थोडंसं पाणीसुद्धा टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे थोडंसं पाणी ॲड करून मग उकळी काढून घ्यायची आहे, शिजवून घ्यायचं आहे चिकन. तर तयार आहे आपली मस्त चिकन ग्रेव्ही. बघू शकता तुम्ही किती छान दिसते आहे. चपाती किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप भन्नाट लागते. कोथिंबीर टाकून सर्व करा मस्त.